नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. तर आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर हा जो बैल बघत आहात, तर त्या बैलाच्या एका पायावर खूप जास्त प्रमाणात सूज आलेली आहे, आपण स्पष्टपणे पाहू शकता. आणि त्याच्या जे दोन्ही पायाच्या मधातली जागा असते त्याला आपण Brisket region म्हणतो, तर तिथे सुद्धा खूप मोठी सूज आलेली आहे. तर ते आपण या व्हिडिओमध्ये स्पष्ट पाहू शकता. पण या बैलाच्या चालण्या फिरण्यात थोडाही फरक पडलेला नाही आहे, खाण्यापिण्यात थोडाही फरक पडलेला नाही आहे. बैल लंगडत चालत नाही. याच्या पायावर जरी एवढी मोठी सूज आहे तरी बैल लंगडत चालत नाही. तर आपण याच्या ट्रीटमेंटसाठी याला या ट्रेविसमध्ये आणलेले आहे. तर याच्या ट्रीटमेंटबद्दल मी आपल्याला सांगतो अगोदर, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की त्याची आपण डायग्नोसिस कशी केली आणि काय केली. तर हे बघू शकता आपण, ही दुसऱ्या दिवसची शूटिंग आहे. याच्यामध्ये स्वेलिंग बऱ्याच प्रमाणात कमी झालेली आहे. तर आपण याला इंजेक्शन लावले होते क्लोरफेनिरामाइन मॅलिएट इंजेक्शन दहा एम एल आणि इंजेक्शन फ्लुनिक्सिन मेग्लुमाइन पंधरा एम एल इंट्रामस्क्युलर आणि सोबतच इंजेक्शन फ्रुसेमाइड म्हणजे जे लॅसिक्स नावाने आपल्याला मार्केटमध्ये मिळते, तर दहा एम एल ते लॅसिक्स इंजेक्शन आपण याला इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. आणि आपण याला अँटीबायोटिकमध्ये इंजेक्शन एन्ड्रोफ्लॉक्झेसिन लावलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण याची सतत तीन दिवस ट्रीटमेंट केलेली आहे आणि मी तुम्हाला तिसऱ्या दिवसचा सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे की ज्यामध्ये बैल हा कम्प्लिटली रिकवर झालेला आहे, म्हणजे त्याच्यात काहीही प्रॉब्लेम राहिलेला नाही. त्याची जी पायावरची आणि दोन्ही पायाच्या मधातली सूज आहे ती संपूर्णपणे निघून गेलेली आहे. आपण बघू शकता या व्हिडिओमध्ये त्याच्या पायावर किंवा जे Brisket region आहे म्हणजे दोन्ही पायाच्या मधातली जी जागा आहे तिथे आता थोडी सुद्धा सूज राहिलेली नाही आहे. तसे बैलाचे जे खाणेपिणे होते ते सुरुवातीपासूनच नॉर्मल होते, बैलाला टेम्परेचरही नव्हते. तर आता आपण बोलूया की याचा आपण निदान कसे केले आणि काय निदान केले. या बैलाचे आपण काय उपचार केले ते तर मी तुम्हाला प्र-, पहिल्यांदाच सांगितले आहे. आता आपण बोलू की या बैलाचे आपण निदान कशा प्रकारे केले आणि काय निदान केले. तर बैलाच्या पायावर सूज येण्याचे तीन चार कारण असू शकतात, जसे की एक तर बैलाला मार लागल्यामुळे पायावर सूज आली किंवा साप चावल्यामुळे सूज आली किंवा ब्लॅक क्वार्टर किंवा फऱ्या नावाची जो आजार असतो त्याच्यामध्ये एवढी सूज येऊ शकते. तर आपण आता याला एका एका रोगाला आपण रूल आउट करू.
तर सगळ्यात पहिले जर मार लागल्यामुळे याच्या पायावर सुजन आली असती तर बैल लंगडत चालत होता, पण आपण बघितलं व्हिडिओमध्ये की बैल थोडासुद्धा लंगडत नव्हता. म्हणजे इथंच स्पष्ट झालं की बैलाला कुठेही मार लागला नाही आणि मार लागल्यामुळे ही सूज आली नाही. दुसरा प्रश्न उरला ब्लॅक क्वार्टरचा, म्हणजे एक टांग्या रोगाचा. तर बैलाला तापसुद्धा नव्हता आणि एक टांग्या जर आजार पशुला झाला तर त्यामध्ये भरपूर एकशे सहा एकशे सात फॅरनहाइटपर्यंत ताप असतो. तर बैलाला तापसुद्धा नव्हता. ब्लॅक क्वार्टरमध्ये जनावराचे खाणेपिणे पूर्णपणे बंद होऊन जाते, पण बैल हा नॉर्मली खात होता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की जर आपण जी सुजन आलेली आहे, जी सूज आलेली आहे त्याच्यावर आपण जर दाबून बघितलं तर क्रेपिटेटिंग साऊंड येतो. म्हणजे की जसं की आपण त्याला दाबून बघितलं, जिथं सूज आहे तिथं आपण जर त्याला दाबून बघितले तर तिथं पाण्याचे बुडबुडे फुटल्यासारखा आपल्याला आतून आवाज येतो. तर तसा आवाजसुद्धा नव्हता, म्हणजे तापही नव्हता, पाण्याचे बुडबुडे फुटल्यासारखा आवाजही येत नव्हता आणि जनावराचे खाणेपिणेही सुरळीत चालू होते. म्हणजे फऱ्या हा रोग नाही हे सुद्धा तिथं सिद्ध झालं. आता उरला प्रश्न फक्त साप चावण्याचा, स्नेक बाईटचा. तर त्याच्यासाठी आपण ब्लड क्लॉटिंग टेस्ट केली. तर ब्लड क्लॉटिंग टेस्ट काय असते की आपण एका कॅपिलरीमध्ये काचाची एक नळी असते, त्याच्यामध्ये आपण बैलाचं दोन थेंब रक्त घेतो आणि त्याला पाच सात मिनिटासाठी त्या नळीमध्ये भरून बाजूला ठेवून देतो. आणि जर सात मिनिट हा नॉर्मल क्लोटिंग टाईम असतो जनावरांमध्ये, गाई बैलामध्ये, तर सात मिनिटानंतर आपण त्या काचेच्या नळीला तोडून बघतो. जर सात मिनिटात रक्त गोठलं तर समजून जायचं की ही स्नेक बाईटची सुद्धा केस नाही. कारण स्नेक बाईटच्या केसेसमध्ये खास करून जे व्हायपर स्नेक असतात, ज्याला आपण परड म्हणतो, त्या केसमध्ये क्लोटिंग टाईम वाढतो, म्हणजे दहा मिनिट, बारा मिनिट, पंधरा मिनिटापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. तर त्याचा क्लोटिंग टाईम आपण केला तर तो सुद्धा नॉर्मल होता, म्हणजे सात मिनिटातच त्या बैलाचं रक्त गोठलं, म्हणजे साप चावल्याची सुद्धा ही केस नव्हती. तर अशा प्रकारे आपण याचं निदान लावलं आणि आपण या निदानावर पोहोचलो की हे ॲलर्जिक रिॲक्शन आहे. तर त्या ॲलर्जिक रिॲक्शनसाठी आपण त्याला सगळी ट्रीटमेंट दिली आणि जी ट्रीटमेंट दिली मी तुम्हाला अगोदरच सांगितलीसुद्धा, आणि त्या ट्रीटमेंटमुळे तीन दिवसात बैल पूर्णपणे बरा झाला. तर अशा प्रकारे आपण फील्डवर निदान करून जनावराचे उपचार करून त्याचा जीव आपण वाचवू शकतो. धन्यवाद.